नमस्कार मित्रांनो, Tejavi vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी आलो आहे मामाच्या इकडे, छत्रपती संभाजीनगर रोडला आहे, नाशिकपासून 30 किलोमीटर आहे, लालपाडी गाव म्हणून. आलो तो सहज भेटण्यासाठी.
काय?
हा, तिकडं. तेच दादाचं पोर.
कांद्याची चाळे कांद्यात काढून झालेले आहे. बाकीचे तिकड चाळीत टाकले, बाकी इकडे जाळ्यांमध्ये भरून ठेवले. छोटे छोटे, छोटी साईज आहे. हा थोडा मोठा आहे. पूर्ण पुढपर्यंत जमीन आहे, सरळ पट्टा आहे, ऊस असतो. आता ऊस काढून झाल्यानंतर त्यांनी कांदा आणि हे लावलं. आता फ्लावर लावली. आता एक लहराच्या पुढे गाव आहे, मामाचं गाव आहे लालपाडी म्हणून, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर रोडला. थंड थंड हवा सुटलेली आहे, छान वातावरण आहे, हवेशीर एकदम. नारळाची झाडं पण आहे, दोन आहे नारळ मस्त लागलेले. तिकडे ऊस पण लावलेला आहे दुसऱ्या जमिनीमध्ये, लांब आहे, पायी जावं लागेल आणि तिकडनं रस्त्याने जाता येतं. कोण आहे? शंभू, शंभू आहे, शंभू, शंभू, शंभू. हो, कोण आहे? शंभू आहे, शंभू. बोलो बोलो शंभूला, बोलो शंभूला, बोलो, ये ये ये, बोलो बोलो. हसला. बोलो बोलो. वा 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 वा, आले, वा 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 वा. ॲपल खातो, ॲपल खातो शंभू, ॲपल खातो.
तो मला झोपेतून उठला होता ना त्याच्यामुळं तो आता.
हा ये चल. काय आहे ते? चष्मा.
दीदी, तुझं नाव काय?
हं?
तुझं नाव काय? आणि काय?
अन्विका.
अन्विका. कितवीला आहे शाळेत? तिसरीला. सिनियर. अरे वा. सुट्ट्या लागल्या तुला? स्कूल कुठं आहे? नाशिकला?
वड्याला.
ओढ्याला आहे का? दे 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 दे. अरे वा, अरे वा, अरे वा. मला दिलं शंभू? शंभू, मला दिलं? मला? तुला नको? धर, तुला खेळायला, तुला खेळायला. खेळा.
तुला काय लागलं? नाही?
कसं आहे शंभू? शंभू, कसं आहे बिस्किट? छान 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 आहे. छान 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 आहे, छान छान आहे, छान छान आहे. खा खा बिस्किट खा खा खा. अच्छा.
तिला सवय झाली.
तर चाललं इथं स्टॉपवरती. मामाचे लहान मुलं आहे, त्यांना काहीतरी खाऊ वगैरे घेऊ. फ्रूट घेतले होते, पण मग चिप्स कुरकुरे काहीतरी घेऊन जाऊ अजून त्यांना. घेतलं आहे खाऊ. अरे वा, गाडी गाडी खेळतो, गाडी गाडी खेळतो, गाडी गाडी खेळतो. हां, जरा दे सगळं त्याला, दे सगळे घ्या, घ्या सगळ्यांना घ्या, जा. एक एक घ्या सगळ्यांना. धर धर का तुला. आणि आता याचं नंतर देशील. धर, याचं फ्रीजमध्ये ठेवून दे, नंतर दे त्याला. हां, जा.
काला घेऊन ये.
फोडून देऊ, फोडून देऊ, फोडून देऊ. कसं आहे? यम्मी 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 आहे. Yummy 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 yummy. काय? चालू ना होत, चालू ना होत गाडी, गाडी चालू नाही होत तुला? नाही होत चालू? काय आहे? हं?
काय? हा.
बाबालाच शोधत होता एवढा वेळ. बाबालाच शोधत होता, बाबा कुठे गेले. हो. गोल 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 आहे, गोल गोल. Yummy yummy. घ्या, घे घे तुला. बाय, चाललो आम्ही. बाय बाय, आम्ही चाललो चाललो आम्ही. ये बघ, ये इकडं, ये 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 ये, नाचा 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 नाचा. चला, आवरलं आमचं, आता निघतो आम्ही आता. मोठे मोठे आहे, मस्त. बाकी विकले का?
नाही, आहे ना तसेच.
सगळे ठेवले. बाय परी, बाय बाय दिदू, बाय. ये तू आता हा आमच्याकडं, आमच्याकडे ये हा पप्पा सोबत. मागच्या वेळेस आले ते वाटतं ना, हे दोघी होत्या ना दुकानावरती? हा, बहीण बहिणीला भेटायला आले तर मुक्कामी थांबून घेतले तिने. आता आम्ही निघालो.
ये बाबा, पास आलाय. थांब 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 थांब.
आला तो. Bye bye Shambhu, bye bye bye.
चल.
माझ्याकडे खंडेरावाचं मंदिर आहे वरती इकडं. हे इकडं मावशीचं घर आहे. हे चाळ. हवा सुटली, पूर्ण पाऊस भरून आला इकडनं. नाशिकला पडतोय पाऊस. झोका, आंब्याचं झाड.
काय लागलेलं आहे.
याच गावाला एवढ्या सावली नाही ते इकडं दुसरीकडे नाही आमच्या इकडे एवढ्या. नको माई मला.
खचाखच भरल्या आहेत चाळी. हे गेले भाजीपाला घ्यायला. पावसाला सुरुवात झालेली आहे. तिकडे खूप पाऊस झाला आहे घराकडे, इकडे आता चालू झाला आहे. इकडे हा रोज बाजार भरतो. शेतकरी लोक त्यांच्या मळ्यातला भाजीपाला रोज विकण्यासाठी आणतात. मावशी काय घेते अजून काय नाही. दोन्ही ठिकाणी गेलो आम्ही, मामाकडे गेलो, मावशीकडे गेलो. खूप छान वातावरण आहे इकडं. शेतीचा भाग जास्त असल्यामुळे जरा इकडं मोकळी हवा पण आहे. आणि आता जरा 2-3 दिवसापासून पावसाला पण सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे जरा थंडावा खूपच आहे इकडे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.